ठाण्याच्या राजकीय जागेवरून भाजपचा आग्रह कायम असून येथील स्थानिक आमदार संजय केळकर यांनी स्पष्टच केले की ठाण्यात आमचीच ताकद जास्त आहे. त्यांच्या मते भाजपच्या आग्रही भूमिकेमुळे अद्याप या ठिकाणी तिढा कायम आहे. प्रत्येक पक्षाची नावं आणि दावे असतात, परंतु निर्णय महायुतीचे नेते घेतात, असंही आमदार केळकर यांनी सांगितलं. भाजपच्या कार्यकर्त्यांनी नेहमीच मागणी केली आहे की ही जागा आम्हाला मिळावी. भाजप येथे सक्षम आहे आणि येथील आमदार आणि नगरसेवकांची संख्या देखील चांगली असल्याचं त्यांनी सांगितलं. जसे मित्रपक्ष दावा करतात तसंच भाजपही दावा करत आहे. त्यांच्या मते जर भाजपला ही जागा मिळाली तर पक्ष निश्चित जोरदार आनंदाने लढेल. या राजकीय वातावरणात आमदार केळकर यांची भूमिका आणि विश्वास ठाण्याच्या भाजप कार्यकर्त्यांना उत्साहाची झेप देत आहे.
आणि त्याच्यानुसार भारतीय जनता पार्टीने आणि कार्यकर्त्यांनी कायम ही मागणी केलेली आहे की भारतीय जनता पार्टीला जागा मिळावी. भारतीय जनता पार्टी सक्षम आहे. भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्ह्यामध्ये आमदारांची संख्या पण चांगली आहे. 12 आमदार आहेत विधान परिषदेचे धरून आणि नगरसेवकांची पण संख्या चांगली आहे. आणि त्याच्यामुळे जसे मित्रपक्ष दावा करतात किंवा त्यांचा युक्तिवाद सांगतात तसं भारतीय जनता पार्टी पण अशा पद्धतीने मांडणी करते. आणि भारतीय जनता पार्टीला जर ही जागा लढायला मिळाली तर भारतीय जनता पार्टी निश्चितपणे ती जोरकसपणे आनंदाने लढेल.
पोलीस स्टेशनमध्ये असेल, मुख्यालय असेल, या ठिकाणी प्रताप सरनाईक यांनी गुन्ह्यांची माहिती मागवलेली आहे.
गुढीपाडव्यापासून सुरू झालेल्या चैत्र नवरात्र उत्सवाची सांगता रामनवमीच्या दिवशी झाल्यानंतर गुरुवारी देवीचं उत्साहात विसर्जन करण्यात आलं. कोपरीतील श्री धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेल्या या नवरात्र उत्सवातील देवीचं विसर्जन श्री अंबेमातेचा जयघोष करत ढोलताशांच्या गजरात भव्य शोभायात्रा करून काढण्यात आलं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहकुटुंब या मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी मोठा जनसमुदाय आणि विशेषतः महिला वर्गाची उपस्थिती होती. ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन गेले 10 दिवस करण्यात आलं होतं. गुरुवारी सायंकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वेदमंत्रांच्या जयघोषात पूजा अर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी नवकुंडात्मक सहस्रचंडी यागासभोवती 108 प्रदक्षिणा घातल्या.
यावेळी मुख्यमंत्र्यांच्या सौभाग्यवती लता शिंदे, सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, वृषाली शिंदे, रुद्रांश यांच्यासह अनेक मान्यवर तसंच भाविक मंडळीही उपस्थित होते. देवीच्या महाआरतीनंतर विसर्जनाच्या मिरवणूक सोहळ्याला प्रारंभ झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहकुटुंब देवीचा रथ ओढत होते. यावेळी भाजपच्या ज्येष्ठ नेत्या वीणा भाटिया या देखील आवर्जून उपस्थित होत्या. ढोलताशांच्या गजरात विविध कलाकृती साकारणाऱ्या पथकांसोबत श्री अंबेमातेचा गजर करत कोपरीतील भाजी मार्केट बाराबंगला येथून नौपाडा राममारुती रोड मार्गे मिरवणूक मार्गस्थ झाली. तेथून मध्यरात्रीनंतर तलावपाळी येथील मासुंदा तलावात देवीची आरती करून विधिवत विसर्जन करण्यात आलं. तलावात 3 प्रदक्षिणा घालून विसर्जन सोहळा पार पडला. यावेळी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
राज्यात मागील 2 वर्षात विविध विकास कामं झाली आहेत. ही विकास कामं पाहूनच पदाधिकारी मूळ शिवसेनेत येत असल्याचं मत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले. तसंच त्यांना घरी बसणारा फेसबुकवरील नेता नको तर फेस टू फेस बोलणारा नेता हवाय असा टोलाही उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता मुख्यमंत्र्यांनी लगावलाय. ठाण्यातील कोपरीपूर्व चैत्र नवरात्र उत्सवाच्या मंडपात गुरुवारी रात्री कल्याणमधील उद्धव सेनेतील कल्याण जिल्हा महिला संघटक विजया पोटे, माजी नगरसेवक अरविंद पोटे हे कल्याणमधील सुमारे 100 पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. त्यांच्या या प्रवेशानं कल्याण उद्धव सेनेला मोठा फटका बसला असल्याची चर्चा मात्र सुरू झाली आहे. शिवसेनेत आजही 80% समाजकारण आणि 20% राजकारण या पद्धतीनं काम सुरू आहे. बाळासाहेबांचे विचार, त्यांची भूमिका याला त्यांनी तिलांजली दिली. आपल्या तत्वांशी तडजोड करून महाविकास आघाडीच्या सोबत गेले. त्यांच्यासोबत असलेले पदाधिकारी आता त्यांना सोडून मूळ शिवसेनेत येत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. दरम्यान तिकडे 80% समाजकारण आणि 20% राजकारण न होता केवळ राजकारणच केलं जात होतं. त्यामुळे या राजकारणाला कंटाळूनच आम्ही आज मूळ शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं मत कल्याण जिल्हा महिला संघटक विजया पोटे यांनी व्यक्त केले. आनंद चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आयोजित चैत्र नवरात्र उत्सवात काल गुरुवार दिनांक 18 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज मैदान जांभळी नाका येथून देवीची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. जांभळी नाका बाजारपेठ तलावपाळी मार्गावर काल संध्याकाळी देवीची पूजा आरती करून विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी खासदार राजन विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे, माजी नगरसेवक मंदार विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे तसंच सर्वपक्षीय नागरिक, भाविक, भक्तगण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. देवीच्या या मिरवणुकीत ढोलताशा, लेझीम, दांडपट्टा, घोडेस्वारी, तारपा, गोंधळी, वारकरी, डीजे यांच्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील विविध कलाप्रकार सहभागी झाले होते. यावेळी भक्तिमय वातावरणात देवीची मिरवणूक काढण्यात आली आणि यानंतर विसर्जन सोहळा संपन्न झाला.